वळणावर सरभोसरते खळगीमधल्या पाण्यामध्ये चिमणी थोडे आभाळ भाळ.
नमस्कार, मी निलेश, Lokmat Filmyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत आहेत साक्षात Nana Patekar, ज्यांना भेटण्यासाठी सगळं जग उत्सुक असतं आणि आज नाना आपल्यासोबत आहेत. नाना, नाना छंदचं निमित्त आहे, काय भावना आहे?
काय नाही, मी आपलं असंच काहीतरी लिहिलेलं होतं, निलेशने त्याला चाली लावल्या आणि मग त्याची गाणी झाली. त्यांनी फार गोड चाली लावल्यात आणि गायलं फार सुंदर आहे सगळ्यांनी. राहुल बांदोडकर, वैशाली, सगळ्यांनी छान गायलं. गंमत काहीतरी वेगळं आपल्याला लिहिता येत आहे का बघायचं, पण छंदबद्ध काही मी फारसं कधी लिहित नाही. लिहिलं पण.
पण राहुलच असावा किंवा वैशालीच असावी असं काही ठरलं होतं आपल्या शब्दांसाठी?
नाही, ते मी कसं ठरवणार, ते म्युझिक डिरेक्टर ठरवणार. पण त्यातला भाव ओळखून त्यांनी ती ती मंडळी निवडली.
पण कवितेचं गाणं होताना एक वेगळी, कवितेचं गाणं होताना एक वेगळी प्रक्रिया असते, एक वेगळा आनंद असतो. आपल्या कवितेचं गाणं होतंय, काय वाटतंय आज कवितेचं गाणं ऐकताना?
नाही, मला गंमत वाटली. म्हणजे मी कधी काहीतरी कागदावर खरडलेलं आहे त्याचं कधी गाणं होईल असं मला कधी वाटलंच नव्हतं. पण आपले शब्द काहीतरी वेगळ्याच पद्धतीनं ते ऐकायला, एरवी कागदावर असताना कशी ती एक साधी कविता असते, पण चाल लागल्यानंतर म्हणजे स्वप्नीलनं गायलेलं गाणं मी शेवटी ऐकलं, काही कल्पनाच येत नाही आपण की हे आपण लिहिलेलं आहे. छान वाटतं, मजा वाटतं.
आज तुमच्या कवितेचे आम्ही सगळेच दिवाने आहोत. एक दोन ओळी कवितेच्या Lokmat Filmyसाठी.
नाही नाही, त्यातली एकच ते एक मला ते त्यातल्या त्या सगळ्या प्रतिमा आहेत, शेतावर असताना ते दिसतं समोर. वळणावर सरभोसरते खळगीमधल्या पाण्यामधले चिमणी थोडे आभाळ पिते. आता हे आभाळाचं प्रतिबिंब त्या खळग्यात पडलेलं आणि तिथे चिमणी पाणी पिते, तर त्यावेळी ते नुसतं शब्दांमध्ये तुम्ही मांडायचा. तर मी ही गाणी म्हणण्यापेक्षा ही शब्द चित्र आहे, म्हणजे चित्रांचे शब्द केले की कसे होतील तसे झालेले. पण मला काही फारसं बोलता, मी काही कवी नव्हे किंवा मी गीत लेखक नव्हे, माझ्या मनामध्ये येतं तसं मी आपलं बोलतो, बोलतो तसं लिहितो आणि ते तसं झालेलं आहे. मजा आली पण छान. Thank you,
Thanks a lot, thanks a lot आणि नाना छंदसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you.